आपण आहोत राहता शहरातील कातगंगेजवळ. कातगंगेला चांगलं पाणी आलेलं असल्यामुळं या ठिकाणी अनेक जण मासे पकडतायत. आपण विचारूयात. काय नाव आहे तुझं बाळा?
कृष्णा.
कृष्णा.
हम्म.
आणि हे काय करतायत तुम्ही?
मासे पकडतोय.
बर, कसे पकडायचे आम्हाला करून दाखवतो का? काय आता हे काय आहे तुझ्या हातात, थोडक्यात सांग.
गळ.
गळ. आणि तो कसं, त्याला काय लावतात, पीठ वगैरे? हा.
पीठ ना तशी दड.
शिदड. आणि त्याने काय होतं?
त्याने मासे खाते.
मासे खातात. पुढे?
आणि नाही का ते असं असतं ना, त्याला टोक राहतो, मग त्याच्या तोंडात अटकत. त्याच्याने आम्ही ओढलं का मग तो येतो.
कोणत्या शाळेत जातोस?
PGS.
PGS. मग सुट्ट्या आहेत का तुला?
नाही, आज सुट्ट्या भरलेल्या आहे.
सुट्ट्या भरलेल्या आहेत. PGS शाळेत जातोय. कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला आहे. बॉबी नाव आहे त्याचं. परंतु नदीच्या किनारी मासं पकडण्याचं किंवा मासे कसे पकडायचं, फिशिंग हे कसं करावं याचं तो ट्रेनिंग घेतोय किंवा स्वतःच शिकतोय एकलव्यासारखं. बॉबी, किती मासे पकडले कालपासून?
हम्म? एक नाही.
एकही नाही. मग तरी
पाणी वाहत आहे ना, त्याच्यामुळे एक नाही पकडत.
मग पकडणार कसे?
हम्म? आता पाणी कमी झालं, मग पाणीचं थोडस वाहत बंद होईल ना, त्याच्यामुळं मग मासे.
पाणी वाहत असल्यामुळं बॉबीच्या हातात काही मासे लागत नाहीयेत, परंतु आशावाद आहे, त्याची जिद्द आहे, चिकाटी आहे. कालपासनं तो मासे धरायचा प्रयत्न करतोय. अजून मासे काही त्याला मिळालेले नाहीत, पण मासे नक्की मिळतील आशा करूयात. बॉबी, मासे मिळतील का तुला?
हो.
बॉबीचं म्हणणं आहे की त्याला मासे मिळणार आहेत. एक लहान मुलांमध्ये सुद्धा चिकाटी, जिद्द कशी असावी नसावी याचं एक चांगलं उदाहरण बॉबी म्हणून आहे. अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, कात नदी, राहता.